भाजपा आमदार Shivajirao Kardile यांचे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्काराला भाजपाचे विधान परिषद सभापती, मंत्री राधाकृष्ण विखे, पंकजा मुंडे यांच्यासह आमदार उपस्थित होते. पोलीस बंदोबस्तात अंत्यसंस्कार पार पडले तर 3 फेऱ्यांच्या फायरने त्यांना मानवंदना देण्यात आली. राजकीय, सामाजिक नेत्यांच्या उपस्थितीत वातावरण अश्रुपूर्ण झाले. बुऱ्हाणनगर परिसरातील नागरिकांसह शहर, जिल्हा आणि महाराष्ट्रातून कर्डिले कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी शेकडोची गर्दी झाली होती.
स्वर्गीय Shivajirao Kardile साहेब, आमदार आणि जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन, ते खरं तर अचानक जाण्यानं मतदारसंघावरच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यावर आणि राज्यावरती शोककळा पसरलेली आहे. अतिशय चांगलं, उमदं, सर्वांना लोकाभिमुख असलेलं हे व्यक्तिमत्व स्वयंकर्तृत्वावरती 6 वेळा ते आमदार राहिले, मंत्री राहिले आणि स्वतःच्या कामाचा ठसा आणि जनतेच्या मनातील आमदार आणि लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी भूमिका पार पाडत असताना कोणत्या पक्ष महत्त्वाचा नसून लोक महत्त्वाची आहेत अशी भूमिका घेऊन 6 वेळा त्यांनी विधानसभेमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघात प्रतिनिधित्व केलं. जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी गोरगरीब, वंचित आणि शोषित शेतकऱ्यांचे अल्पभूधारकांचे प्रश्न प्राधान्याने मांडत एक वेगळी ओळख देखील निर्माण केली. असं एक हसतमुख चांगलं व्यक्तिमत्व आणि स्वतःला सिद्ध करत कुठलीही पार्श्वभूमी नसताना अहिल्यानगर जिल्ह्यासारख्या जिल्ह्यामध्ये 6 वेळा लोकप्रतिनिधित्व करणं ही खऱ्या अर्थानं मोठी गोष्ट आहे आणि निश्चितपणे ते गेल्यानं सर्वांच्या वरती शोककळा पसरली. आमचे तर अतिशय ऋणानुबंध होते, वेळोवेळी माझ्यापेक्षा ते मोठेही होते, सिनियरही होते आणि सातत्यानं त्यांचं मला मार्गदर्शनही लाभलं. असे एक थोर आणि सर्वांना हवेहवेसं व्यक्तिमत्व. सकाळी 6 वाजल्यापासून 18-18 तास लोकांच्या सेवेत कधीही दुसऱ्या रिंगला फोन उचलून प्रत्युत्तर देणारे हे व्यक्तिमत्व होतं. एवढ्या आजारामध्ये देखील त्यांनी सर्वांना अटेंड केलं, सर्वांना पाहिलं. आता पूर आला तर पुरामध्ये देखील लोकांच्या मदतीला धावून जाण्याची भूमिका त्यांनी स्वतः पुरामध्ये गेले. काल देखील एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये विखे पाटलांनी जो सार्वजनिक सांप्रदायिक कार्यक्रम घेतला त्याच्यामध्ये देखील उपस्थित केले. सातत्यानं 24 तास लोकांच्या मध्ये राहणं, लोकांच्या भूमिकेशी समरस होणं आणि दुःख जाणून घेणं आणि तुमच्या दुःखावरती विरजण टाकत त्यांना समाधानाचं वातावरण करणं, अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व हरपलेलं आहे. त्यामुळं आम्हा सर्वांना दुःख आहेच आहे. मतदारसंघ, जिल्हा आणि राज्यातल्या लोकांना देखील असं एक व्यक्तिमत्व हरपलं त्याचं मनापासून दुःख आहे. असं कर्डिले साहेबांच्या माध्यमातून असं व्यक्तिमत्व पुन्हा होणे नाही आणि त्याची उणीव नेहमी करता आमच्या आयुष्यामध्ये भासेल अशी भावपूर्ण श्रद्धांजली मी अर्पण करतो.
आज मी अत्यंत अत्यंत मनापासून, हृदयापासून दुःखी अशा कारणाने इथे आलेली आहे. या घरात अनेक वेळा मी मुक्काम केलेला आहे. कर्डिले साहेबांनी लेकीसारखं प्रेम आमच्यावर केलं, मुंडे साहेबांवर एखाद्या भावासारखं प्रेम केलं. अगदी 3-4 दिवसापूर्वीच आम्ही भेटलो. नेहमी हसणं, बोलणं, मस्करी मजाक करायचे, हसत राहायचे. आज कर्डिले साहेबांचा चेहरा डोळ्यासमोरून जात नाही. त्यांना मी आदरांजली वाहते. माझ्या पित्यालाही मी असं असं चालता फिरता असताना गमावलेलं आहे. त्यांच्या परिवाराचं दुःख मी समजू शकते. त्यांच्या परिवाराच्या बरोबर त्यांना जसं अपेक्षित आहे तसं खंबीरपणे उभं राहू, एवढं वचन कर्डिले साहेबांच्या आत्म्याला या निमित्ताने मी देते.
आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि ज्येष्ठ नेते, माझे अतिशय जुने सहकारी आणि मित्र आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं आज दुःखद निधन झालं. अचानक झालेल्या घटनेमुळे आम्हाला सगळ्यांनाच धक्का बसलाय. आम्ही कालच दोघ आम्ही खरं बरोबर होतो. आदरणीय पंडित प्रदीप मिश्राजींच्या कार्यक्रमानिमित्तानं एकत्र भोजन घेतलं. नेहमीच सारख्या कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येणं, एक हा शिवाजीराव एक अतिशय हसतमुख नेतृत्व, हसतमुख व्यक्तिमत्व होतं, पण त्यापेक्षाही अनेक वर्षाच्या संघर्षामध्ये त्यांनी आपल्या स्वतःचा एक वेगळी ओळख निर्माण केली होती जिल्ह्यामध्ये. राज्याचे माजी राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलंय. पराभव झाला तरी खचून न जाता त्यांनी अविरतपणे आपलं काम समाजाकरता लोकांसाठी सुरू ठेवलंय. एक लोकाभिमुख नेता म्हणून त्यांची एक वेगळी ओळख त्यांनी निर्माण केली. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम सर्वांच्या आदर्श मानण्यात आहे. या 2-3 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी जे निर्णय केले ते मला वाटतं राज्य सरकारच्या निर्णयापेक्षा पुढे जाऊन जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मदत करण्याचीच त्यांची भूमिका राहिली. असे एक अतिशय कर्तृत्व संपन्न आणि चांगला सहकारी माझे मित्र, आमच्या कुटुंबातलं ते घटक होते शिवाजीराव. ते जाण्याचा तीव्र दुःख आमच्या सगळ्यांना आहे. मी त्यांना अहिल्यानगरचा पालकमंत्री म्हणून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
खरं तर हा सगळ्यांसाठी धक्काच होता. गेले काही दिवस ते तसे आजारी असले तरी फक्त छोटंसं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांना तिथं फिरणं थोडं अवघड होतं, पण तरी सुद्धा लढवय्या होते, लोकात जायचे, लोकांसाठी काम करायचे. काल परवाचे व्हिडिओ आता social media सुद्धा आपण बघू शकतो. आणि अचानक पद्धतीने जे आम्हाला कळालेलं हृदय विकाराच्या झटक्यामुळे ते आपल्यात राहिले नाहीत. त्यांचं कार्य तसं मोठं होतं. छोटासा दुधाचा व्यवसाय त्यांनी सुरू फार पूर्वी केल्यानंतर हळूहळू राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं काम हे वाढत गेलं. आमदार, राज्यमंत्री, बँकेचे चेअरमन या माध्यमातून लोकांना त्यांनी सेवा दिली आणि फार कमी वयामध्ये दुर्दैवाने हा आजारामुळे त्यांना तिथं जावं लागलं. त्यांच्या परिवारावर दुःखाचा खूप मोठा डोंगर हा कोसळलेला आहे. पवार परिवार हा या परिवाराबरोबर आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हा जो एक राजकीय परिवार आहे, त्याचे जे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ते सुद्धा या परिवाराबरोबर भक्कमपणे आहेत. या दुःखाच्या टाइममधून या परिवाराला निघण्यासाठी ईश्वर शक्ती देवो अशी आम्ही प्रार्थना करतो.
नगर जिल्ह्यासाठी एक मोठी शोककळा पसरलेली आहे. या जिल्ह्याचे राहुरी नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून ज्यांनी अनेक वर्षापासून काम पाहिले आहे ते कैलासवासी शिवाजीराव कर्डिले आज आपल्यात जरी नसले तरी ती त्यांच्या आठवणी सदैव आपल्यामध्ये राहते. त्यांचा एक राजकीय जर प्रवास पाहिला तर एक संघर्षशील प्रवास आपण पाहिलेला आहे. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना या जिल्ह्यामध्ये एक अतिशय चांगला ठसा उमटवण्याचं काम त्यांनी केलं. राज्यामध्ये सुद्धा अतिशय चांगलं राजकारणी म्हणून त्यांची ओळख होती आणि नेहमी प्रत्येकाला मदत करणारा आणि प्रत्येकाला धावपळीने धावून जाणारा एक नेता म्हणून त्यांची ओळख होती. आज ही नुसतं त्यांच्या परिवाराची हानी नसते, त्या नगर जिल्ह्यातील हानी आहे आणि ती कधी न भरून निघणारी हानी आहे. निश्चित मी माझ्या मतदारसंघाच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने आदरांजली पुष्पांजली अर्पण करतो. रामकृष्ण.
आज आपल्या जिल्ह्याचे नेते शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं आज सकाळी दुःखद निधन झालेलं आहे. खरं तर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आणि विशेषतः नगर तालुका बुऱ्हाणनगर असेल, सरपंच पदापासून ते मंत्रिपदापर्यंत सध्या ते जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करत होतो. अतिशय अनपेक्षितरित्या त्यांचं सकाळी ही घटना घडली. खरं तर विश्वास कुणाचाच बसला नाही. फक्त साहेबांना ॲडमिट केले, क्रिटिकल आहे एवढंच आमच्यापर्यंत निरोप होता. परंतु शेवटी हे सगळ्यांना स्वीकारावं लागलं आणि खरं तर 5 ते 6 वेळास त्यांनी आपल्या या जिल्ह्याचं आणि मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या भागातून आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अतिशय संघर्षमय त्यांचा हा संपूर्ण जीवन प्रवास होता. समाजकारण, राजकारण, सहकार क्षेत्रामध्ये आणि प्रशासनावर एक उत्तम पकड असलेला नेता आणि स्पष्ट वक्तेपणा असेल आणि त्यांच्या जाण्यामुळं निश्चित खूप मोठी आमच्या जिल्ह्याची उणीव किंवा पोकळी ही कधी न भरणार आहे. सगळ्याच क्षेत्रामध्ये त्यांचा दबदबा होता. एक ती सामान्यातला सामान्य कार्यकर्ता असेल तर साहेब आपले वाटायचे. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला साहेबांच्या प्रेमापोटी आपण जर बघितलं असेल तर आज प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरातला माणूस, घरातली व्यक्ती गेलेली आहे. आणि मला वाटतं कर्डिले कुटुंब असेल, जगताप कुटुंब असेल, कोतकर कुटुंब असेल, नुकतंच काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी स्वर्गीय अरुण काका हे आपल्यातून गेलं. ह्या तिन्ही चारी कुटुंबियावर आणि संपूर्ण परिवारावर, जिल्ह्यावर खरं तर ही दुसऱ्यांदा खूप मोठी घटना घडलेली आहे. याच्यातून कधी ना उणीव म्हणजे उणीव कधीच भरून येणार नाही. मला वाटतं आम्ही सर्वच जण अक्षयच्या आणि संपूर्ण कर्डिले कुटुंबियाच्या पाठीशी आहोत. मी आमच्या मतदारसंघाच्या वतीने आणि जिल्हावासियांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने साहेबांच्या पवित्र आत्म्यास श्रद्धांजली अर्पण करतो.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.